गोरबंजारा समाजास हैदराबाद गॅझेटप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट होऊ देणार नसल्याचे आमदार आमशा पाडवी यांनी केले भाकीत. वेळेवर सत्तेच्या विरोधात जावे लागले तरी चालेल, मात्र आमदार आमशा पाडवी यांनी गोरबंजारा समाज व धनगर समाजाच्या विरोधात आदिवासी समाजासाठी उभा राहीन असे ठाम वक्तव्य केले. मराठा समाजाच्या नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये समावेश झाल्यामुळे गोरबंजारा समाजास हैदराबाद गॅझेटप्रमाणे अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आलेले आहे व हे निवेदन गोरबंजारा समाजाचे शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत निवेदन पोचावे या दृष्टिकोनातून नंदुरबार या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेले होते. मात्र यावर माध्यमांनी आमदार आमशा पाडवी यांना केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना श्री पाडवी यांनी सांगितले की समाजासाठी नेहमी कटिबद्ध राहील. आदिवासी समाजामध्ये घुसखोरी कोणालाच करू देणार नाही व कदापि कोणाला स्थान देखील मिळू देणार नाही. यामध्ये गोर बंजारा समाज असो अथवा धनगर समाज यांना कदापि अनुसूचित जमातीत प्रवेश मिळू देणार नाही. वेळेवर सत्तेच्या विरोधात जावे लागले तरी चालेल, अशा आशयाचे वक्तव्य आमशा पाडवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
निधी येण्यासाठी आता प्रयत्न करताना दिसून येत आहे, यासाठी आंदोलन होत आहे. आपण सत्ताधारी आमदार म्हणून काय भूमिका राहणार आपल्याला?
बघा, कोणी ते गॅझेट आला म्हणून आदिवासी झाला असं नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्म घ्यावा लागतो, तेव्हा तो खरा आदिवासी असतो. जरी त्याने तिथला गॅझेट लावून मागणी करत असेल, मी एक सरकारमध्ये आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. त्याने कितीही केला, कितीही आंदोलन होऊ द्या, आम्ही आदिवासीमधून एक ना धनगरांना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार.
सर, पण
असं कसं काय गॅझेट लागू झालं? प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे प्रत्येक राज्याचे. मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. आपल्या पंचायत समितीमध्ये, आमच्या अक्कलकुवा पंचायत समितीमध्ये एक ओबीसी समाजाची लेडीज निवडून आली होती शिवसेनामध्ये, आणि तेच ओबीसी समाज तिकडे आदिवासीमध्ये मोजता, म्हणून तिला इकडे उडवून दिलं. तिला कसं काय तिकडे, इथे ओबीसी, तिकडे आदिवासी, पण इथे उडवून दिलं का तू आदिवासी आहे म्हणून. मग इकडे आम्ही लागू करू देणार का? ज्या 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 राज्याचे वेगळे वेगळे नियम आहेत, ते मराठा समाजाला काय दिलं, काय गॅझेट आहे ते त्यांच्या लढाई लढतील. आम्ही आदिवासीसाठी आम्ही लढू. मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही.
सर, जर